काव्यमंचावरील सारस्वत आणि समोर बसलेले सर्व सारस्वत, सर्वांना माझा साष्टांग दंडवत. छोटीशी रचना इथे सादर करतो. रचनेचं नाव आहे कवितेस माझ्या. कवितेस माझ्या, कवितेस माझ्या ना आस कौतुकाची, कवितेस माझ्या ना आस कौतुकाची, ती जन्मलीच, ती जन्मलीच घेऊन उरी सल वेदनांची, उरी सल वेदनांची. खुशामती इथे कैक करतात खुशमस्करे, खुशामती इथे कैक करतात खुशमस्करे, कवितेत माझ्या सदा वास्तवाचे निखारे, कवितेत माझ्या सदा वास्तवाचे निखारे. छंदात कधी ना ती गुंतली विसावली, छंदात कधी ना ती गुंतली विसावली, मुक्त रौद्र प्रपातापरी ती स्वैर कोसळली, मुक्त रौद्र प्रपातापरी ती स्वैर कोसळली. जाणीवांची रंध्रे जागृत तिची सदैव, जाणीवांची रंध्रे जागृत तिची सदैव, ना नेणीवांचा सोस तिला व्यर्थ ते दैव. अदृश्याच्या पालखीतून ती थेट येई, अदृश्याच्या पालखीतून ती थेट येई, मग राहीना मी कवी केवळ हतबल भोई, मग राहीना मी कवी केवळ हतबल भोई. कवितेस माझ्या नका तुम्ही नाव देऊ, कवितेस माझ्या नका तुम्ही नाव देऊ, अस्तित्व माझे सांगा कसे कुणास वाहू, अस्तित्व माझे सांगा कसे कुणास वाहू. शब्द छल न केवळ, शब्द छल न केवळ माया भावनांची, शब्द छल न केवळ माया भावनांची, ती हुंकार अस्वस्थ मूक शापित जीवांची, ती हुंकार अस्वस्थ मूक शापित जीवांची. धन्यवाद.
धन्यवाद.